सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
पेठ रोड येथील आरटीओ सिग्नल कॉर्नर येथे एकाच वाहनाने पाच ते सहा वाहनांना मागून जोरदार धडक दिल्याने मोठा अपघात झाल्याची घटना आज दिनांक एक मे रोजी दुपारी सव्वा दोन वाजेच्या दरम्यान घडली आहे. या प्रकरणी म्हसरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. आरटीओ कॉर्नर येथून चारचाकी पिकअप जात असताना सिग्नलच्या बाजूलाच उभ्या असलेल्या वाहनांना पिकअप वाहन चालक अनिल मच्छिंद्र साळवे यांनी दारूच्या नशेत मागून जोरदार धडक दिल्याने मोठा अपघात झालाय व त्यात एका तेवीस वर्षीय जयश्री संजय सोनवणे राहणार आकाश पेट्रोल पंप दिंडोरी रोड या तरुणीचा औषध उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झालाय, तर तिचा भाऊ सुमित संजय सोनवणे हा गंभीर जखमी झालाय. इतर जयदेव लक्ष्मण महाले, घनश्याम भारत महाले हे सुद्धा जखमी झाले. एकोपाठोपाठ एक धडक दिल्याने अनेक वाहनांचे देखील मोठे नुकसान झाले. यामध्ये एक ओमनी कार, एक कार आणि चार दुचाकींचा समावेश आहे. या अपघातात तीन ते चार जण जखमी झाले असून यांना जवळच्याच खासगी रुग्णालयामध्ये औषध उपचारासाठी दाखल केले, ज्यामध्ये तेवीस वर्षीय तरुणीचा देखील समावेश होता. मात्र औषधोपचार दरम्यान त्या तरुणीचा दुर्दैवी मृत्यू झालाय. याबाबत अधिक माहिती डॉक्टरांनी दिली आहे. Jagar Jansthan करिता प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
नमस्कार, मी डॉक्टर कल्पेश विजयराज सुराणा, मी कन्सल्टंट फिजिशियन आहे सिनर्जी हॉस्पिटल nashik Dindori road येथे. आज अ, साधारणतः दुपारी पावणे बारा वाजता अ, चार पाच अपघात झालेले पेशंट आपल्याकडे आले. नातेवाईकांच्या माहितीनुसार हे सगळे आर टी ओ कॉर्नरच्या सिग्नलला उभे होते आणि मागून एक पिकअपवाल्याने डॅश केलं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये चार ते पाच लोक इंज्युअर झाले. त्यात एक तेवीस वर्षाची मुलगी होती, ती आली तेव्हाच बरीच सिरियस होती, तिची नाडी वगैरे लागत नव्हती. तरी देखील आपण पंपिंग वगैरे करून जे काही क्रिटिकल उपचार आहेत ते आपण अ, केले आणि अ, तिला रिवाईव्ह करायचा प्रयत्न केला, पण अनफॉर्च्युनेटली ती रिवाईव्ह झाली नाही, तिची डेथ झालेली आहे. आणि त्याच्याबरोबर तिचा भाऊ पण होता, तिलाही पायाला गंभीर जखा अ, इजा झालेली आहे. आणि अजून एक अ, तीन पेशंट आहेत, त्यांचे अ, अ, दोन जणांच्या पायाचे फ्रॅक्चर झालेले आहेत, एकाच्या छातीला मार लागलेला आहे. तर अपघात बऱ्यापैकी सिरियस होता आजचा.
चल, thank you.